राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एका कार्यक्रमामध्ये बोलताना केलेल्या एका विधानाची मोठी चर्चा रंगली माझं काही खरं नाही माझ्यावर विश्वास ठेवू नका असं सूचक वक्तव्य त्यांनी केलं होतं त्यांच्या या विधानानंतर ते पक्षात नाराज आहेत का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगल्या होत्या दरम्यान यानंतर अखेर जयंत पाटील यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्टीकरण दिलंय पाहूयात माझं काही खरं नाही यानंतर विरोधकांनी पाटील साहेब कुठेतरी नाराज आहे राज्यात ती सध्या चर्चा झाली नाराज वगैरे काही नाही आहे कसं आहे मला आता बाहेर बोलायची चोरी झालेली आहे मी भाषण मी केलेलं त्याचा रेफरन्स तुम्ही काढून बघा ते शक्तीपीठ रस्त्याला विरोध करण्यासाठी जो मोर्चा आलेला त्यांच्यासमोर मी भाषण करताना सांगितलं की कालांतराने लोक कॉम्पेन्सेशन वाढलं कॉम्पेन्सेशन घेतात आणि गप्प बसतात त्यामुळे तुमचं सगळ्यांचं नक्की आहे का तुम्ही स्ट्राँग आहात का तुम्ही हे शेवटपर्यंत रेजिटेशन नेणार आहात का आणि राजीव शेट्टींनी हे हातात घेतलं आहे हा झेंडा हातात घेतला आहे म्हटल्यावर काही काळजीचं कारण नाही पण राजू शेट्टींचा आता तो विनोदाचा भाग होता की राजू शेट्टींचा आमच्यावर विश्वास नाही आम्ही त्यांना उभं राहायला सांगत होतो त्यामुळे माझं काही का, का। तुम्ही गृहीत धरू नका खरं धरू नका तुम्ही तुमचं आंदोलन कंटिन्यू करा तुमच्या आंदोलनाला आमचा पाठिंबा आहे अशी त्यातली ही भावना होती त्याच्यात मी नाराज आहेपासून माझे पक्ष बदलण्यापर्यंत गाडी गेली आता म्हणून मी विनाकारण सतत रोज खुलासे करणं आता हे याचं स्पष्टीकरण एका तासात मी आझाद मैदानावरून विधानभवनात आल्यावर विधानभवनात प्रसारमाध्यमाने विचारल्यावर मी त्याचं स्पष्टीकरण आता जे बोललो तेच दिलेलं होतं आता त्यामुळं सगळ्या प्रसारमाध्यमांनी ठरवलेलं दिसते मला काही केलं तर ढकलायचंच कुठंतरी विखी <laughs> पाटील म्हणाले की आ, हा सूचक पवारसाहेबांना इशारा आहे साहजिकच पवारसाहेबांनी सतर्क राहण्याची गरज आहे आम्ही एका कुटुंबातले आहोत सगळं आम्ही एकमेकाला इशारा देत बसत नाही जो काही शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली तुँ आमचा पक्ष आहे आज आमचा पराभव झाला आहे कदाचित निवडून आलेल्यांची संख्या जरी कमी असली तरी महाराष्ट्रात पवारसाहेबांच्यासाठी पवारसाहेबांच्यावर प्रेम असणारे लाखो लोक आहेत आणि त्यांचा तो पक्ष आहे त्यामुळं आम्ही जे काही असेल ते पक्षाच्या हिताचाच निर्णय आम्ही एकत्रित करू एकट्याने इकडे जाणं आणि तिकडे जाणं हा विषय आम्ही कोणी चर्चेला घेऊ शकत नाही आणि तो होणारही नाही सुप्रियाताई ना म्हणालीत की जयंत पाटील हे सर्वांनाच हवेला विषय हा त्या त्या म्हटल्या कारण चांगल्याच माझे सगळ्या पक्षांशी संबंध आहेत या भावनेतून आहे शेवटी राजकारणात संबंध चांगल्या सगळ्यांशी चांगले ठेवणं वैयक्तिक वैर न घेणं हे मी पवारसाहेबांच्याकडून सुचलेलो आहे त्यामुळं मी याच्या बाबतीत त्या म्हटल्या ते योग्यच आहे राज्यातली परिस्थिती जी आहे ती कशी वाटते तुम्हाला सध्या वातावरण अधिवेशनात जी चर्चा व्हायला पाहिजे होती ती प्रभाग झालं नाही हिंदू एक म्हणजे अर्थसंकल्पीय अधिवेशन पाच आठवड्याचं असावं लागतं आजपर्यंतची परंपरा आहे की अर्थसंकल्प झाल्या दोन दिवस शनिवार मध्ये आणि सोमवारी अर्थसंकल्पावर चर्चा ही पहिल्यांदा मी आता छत्तीस वर्ष झाली मला सभागृहात पहिल्यांदा असं झालं की ज्या दिवशी अर्थसंकल्प मांडला त्याच्या नेक्स्ट डे सकाळी चर्चा सुरू झाली त्यामुळं अर्थसंकल्पातले अनेक उलगडे आता त्यानंतर आम्हाला व्हायला लागलेले आहेत आता विषयवार चर्चा सोमवारपासून सुरू होईल पुढच्या आठवड्यात त्यावेळी अनेक मुद्दे पुढे येतील असा मला विश्वास आहे